दरम्यान राजीनाम्याबाबत मुख्यमंत्रीच काय ते सांगू शकतील, मात्र आम्ही कुणीही भुजबळांचा राजीनामा स्वीकारला नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर ही भुजबळ आणि फडणवीसांची मिलीभगत असल्याची टीका Sanjay Raut आंनी केली आहे. राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे की उपमुख्यमंत्र्यांना हे स्पष्ट करा असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय.
या संदर्भात मुख्यमंत्री सांगू शकतील, पण आज तरी मी एवढं सांगू शकतो की भुजबळ साहेबांचा कुठलाही राजीनामा आम्ही स्वीकारलेला नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला नाही.
भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिका या सरळ सरळ सरकारविरुद्ध आणि मुख्यमंत्री विरोधी आहेत. जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये एक मंत्री भूमिका घेतो तेव्हा त्याला मंत्रिमंडळातून बरखास्त केलं जातं. हा आतापर्यंत ही परंपरा आहे. आता भुजबळजी म्हणतात की मला मी राजीनामा दिलाय आणि माझा राजीनामा स्वीकारला नाही. आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की Devendra Fadnavis यांना आहे हे स्पष्ट करावं लागेल.